नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. एक शॉर्टमध्ये व्हिडिओ तुमच्यासाठी. पावसाळा आलाय, मान्सून यावेळेस लवकर आला. तर पावसाळ्यामध्ये सर्वात मोठी जी मिस्टेक होते सर्वांकडून ती ही होती, ही गाडी झाडाखाली विशेषतः पार्क होते. तर बऱ्याच सोसायटीमध्ये बऱ्याच ठिकाणी ऑप्शनच नसतो, पण झाडाखाली गाडी पार्क केल्यानं काय काय होऊ शकतं ना, त्याचं मी तुम्हाला याच्यामध्ये एक्सप्लेन करणार आहे. झाडाखाली पावसाळ्यात गाडी पार्क केल्यानं मोठे नुकसान होऊ शकतात. काय काय होऊ शकतात ना, त्याचं लाईव्ह डेमो देतो मित्रांनो तुम्हाला. आता बघू शकता इथे आमच्या गाड्या जवळजवळ सोसायटीला सगळ्या झाडाखालीच पार्क आहेत, ऑप्शन नाही आहे. ओके, झाड तर तोडू शकत नाही आहे. आणि त्यासाठी आहे ना काही तुम्हाला प्रिकॉशन्स पण घ्यायचे आहेत. आता जसं की नंबर 1, काय होणार आहे झाडाखाली पार्क करून? पहिल्यांदा काय आहे, सगळ्यांना माहीतच असेल, पावसाळ्यामध्ये झाडाच्या ज्या फांद्या आहेत, पाऊस पडून पडून ते ओल्या होतात, ओके, जड होतात विशेषतः महत्त्वाचं म्हणजे. आणि इथं बघू शकता ऑलरेडी फांद्या तुटलेल्या आहेत. ठीक आहे, नीट बघा तुम्ही, हे ऑलरेडी फांदी तुटलेली आहे, कधीसुद्धा खाली पडू शकते. मग याच्यावर जर पडली तर सनरूफ, विंडशील्ड, then तुमचा डेंट गाडीवर पडणार आहे, सनरूफ तुटणार आहे, विंडशील्ड तुटू शकते. इन्शुरन्समध्ये तुम्हाला काम करावं लागेल. इन्शुरन्स नसेल तर मोठा खिशाला फटका बसणार आहे मित्रांनो. नंबर 1 हा मोठा प्रॉब्लेम होतो, बऱ्याच ठिकाणी हा फेस लोकांना करावा लागणार आहे. सेकंड काय असतं मित्रांनो, झाडा जेव्हा खाली तुम्ही पार्क करता, ठीक आहे, त्याच्यावेळेस आहे ना पालापाचोळा आहे ना गाडीवर पडतो, बरोबर. आता या ठिकाणी पालापाचोळा जास्त पडतो, रोज गाडी वॉश होते म्हणून इथला निघून जातो. या ठिकाणी पालापाचोळा पडतो, ठीक आहे, विंडशील्डच्या इथे बेसिकली. आता इथे बघू शकता, इथे पालापाचोळा दिसतोय तुम्हाला हा. याच्यामुळे होतं काय मित्रांनो, जे ड्रेनेज पॉईंट आहेत ना ते ब्लॉक होतात. आता ही गाडी नॉर्मल ठिकाणी आहे, हा जो ड्रेनेज पॉईंट आहे मित्रांनो बघू शकता, हा ड्रेनेज पॉईंट ब्लॉक होतो. हा जर ब्लॉक झाला तर होणार काय आहे, पाणी निचरा खाली होणार नाही पावसाळ्यात, ठीक आहे, आणि पाणी केबिनमध्ये येऊ शकतं. मग त्यामुळं काय होणार आहे, केबिन पण खराब होणार, कार्पेट पण खराब होणार तुमचं, ठीक आहे. आणि महत्त्वाचं, जर पाणी जर नीट निचरा नाही झालं तर गंजू सुद्धा शकतं. तेवढे मोठे प्रॉब्लेम्स होऊ शकतात मित्रांनो, ठीक आहे. थर्ड काय आहे मित्रांनो, आता ही गाडी आहे, ठीक आहे, या मुंग्या असतात, बरोबर, कीटक आहेत बारीक बारीक, ते गाडीवर पडतात. आता इथे एक तुम्हाला दाखवतो मी, इथे ना हे सगळे आहे ना मुंग्या कीटक आहे ना पडलेले आहेत, बघू शकता. इथं लाईव्ह एक्झाम्पल आहे, मुंगी पण आहे इथे, हे बघा, ओके, मुंग्या सुद्धा पडल्या. मग हे काय होतं, कालांतराने मुंग्या गाडीच्या केबिनमध्ये घुसतात, ओके, आणि केबिनसुद्धा खराब करू शकतात. इलेक्ट्रिकल्स विशेषतः खराब होण्याचे चान्सेस इथे मित्रांनो जास्त असतात. अजून एक कारण काय असतं पावसाळ्यात माहिती आहे मित्रांनो, सगळे पक्षी ऑलमोस्ट घरटी बांधतात, माहिती आहे, बरोबर. मग त्याच्यामुळे काय ना विष्ठा त्यांची गाडीवर पडते, ठीक आहे, आणि जी विष्ठा असते सगळ्यात ॲसिडिक नेचर असतं, सगळ्यात जास्त पेंटला खराब करणारी ती गोष्ट असते. मग तो पेंट आहे ना जर तुम्ही साफ नाही केला तर कालांतराने तो जो डाग आहे ना ॲज it is राहतो, पेंट तिथला आहे ना पार अगदी असं म्हणतो ना आपण खराब होऊन जातो तिथला पेंट पूर्णपणे. तर हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. नेक्स्ट टाईम मित्रांनो, ट्री सॅप, ओके, झाडांचा काही रस असतो, गोंद म्हणतो आपण त्याला बेसिकली, तो जर गाडीवर पडला तो सुद्धा गाडीचा पेंट आहे ना डॅमेज करू शकतो. ओके, अजून एक महत्त्वाचं काय आहे, ओके, विशेष म्हणजे तुम्ही जेव्हा झाडाखाली गाडी पार्क करता आणि चुकून जर वीज पडली झाडावर, तर ती झाडावरची जी वीज आहे खाली जमिनीपर्यंत पोहोचण्याच्या मध्ये तुमची गाडी असते. ओके, त्याला म्हणतात अर्थ कंडक्शन. मग अर्थ कंडक्शनमुळे तुमची गाडी आहे ना प्रभावित होऊ शकते. म्हणजे काय होणार बेसिकली, वीज तुमच्या गाडीवर सुद्धा पडू शकते. आणि त्याच्यामुळे होतं काय, जे झाडं आहेत, ओके, पावसात झाड, उंच झाडं असतील की त्याच्यावर पाणी असतं, त्याच्यामुळे वीज ऑलरेडी आकर्षित होते, बरोबर, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, बेसिक नेचर आहे. तर ते गाडीवर सुद्धा वीज पडते. ओके, आणि अर्थ कंडक्शन आहे ना मुळे तुमची गाडी प्रभावित होते. त्याच्यामुळे काय काय होणार आहे, जसे ECU damage होऊ शकतो, इलेक्ट्रिकल्स खराब होऊ शकतात, सेन्सर्स खराब होऊ शकतात, बॅटरीसुद्धा खराब होऊ शकते मित्रांनो. ठीक आहे, हेच काही कारण आहेत मित्रांनो ज्याच्यामुळे गाडी झाडाखाली पार्क करणं टाळणं आपल्याला गरजेचं आहे. मग तुम्हाला करायचे काय, तुम्ही कवरसुद्धा वापरू शकता गाडीला. ओके, थोड्या प्रमाणात तुम्हाला त्याचा बेनिफिट असं भेटणार की पेंट प्रोटेक्ट होईल. ओके, बट त्याचा एक निगेटिव्ह पण असा आहे की तुम्हाला डेली कवर काढावं लागेल, नाही तर उंदरांसाठी स्पेशल घर ते बनणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर या गोष्टी आहेत, त्यामुळे तुम्हाला झाडाखाली थोडं पार्क करणं अवॉइड करणं गरजेचं आहे. जर तुम्ही डेली पार्क करत असाल, तुमच्याकडे ऑप्शनच नसेल, ओके, तर गाडीची विष्ठा साफ करा, गाडीवरचा जो कचरा जमा झाला आहे विंडशील्डचे ते ड्रेनेज साफ करा, ते ब्लॉक नाही झालं पाहिजे. तुमचे सनरूफचं जे ड्रेनेज आहे ते ब्लॉक नाही झालं, कारण जेव्हा तुम्ही सनरूफ ओपन करता आणि गाडीवर जर ऑलरेडी कचरा असेल सनरूफ वर, तर तो कचरा आहे ना सनरूफच्या ड्रेनेजमध्ये घुसतो, मग पिलर्समधून पाणी आतमध्ये येतं, ते एक कारण असतं. सो ते अवॉइड करा, ते क्लीन करत जा डेली. ओके, आणि जमलं तर तुम्हाला कवरसुद्धा वापरा, पण कवर डेली काढा, हे का आहे. तर हे काही कारण आहेत मित्रांनो जे तुम्हाला आहे ना सांगतात की गाडी झाडाखाली पार्क करणं खूप म्हणजे खूप म्हणजे प्रॉब्लेमॅटिक असू शकतं मित्रांनो. एवढंच एक शॉर्टमध्ये व्हिडिओ होता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.